विद्यार्थी मित्रांनो, चला बार्टीचा जो स्कोअर कार्ड आणि रिझल्ट जो आहे तो लागलेला आहे. तर महाराष्ट्र राज्यातील सर्व कक्ष धोरणानुसार सन 2025 आणि 26 करता जे BARTI, TRT, सारथी, महाज्योती व RT या संस्थांमधून घेण्यात येणाऱ्या पूर्वपरीक्षा होत्या, त्या संबंधित नेमका CUT OFF किती जाऊ शकतो आणि कोणाकोणाचं या ठिकाणी जे आहे ते सिलेक्शन होऊ शकतं, सर्व काही माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी बघा, या ठिकाणी आपण एक टेलिग्राम ग्रुप तयार केलेला आहे या एक्झामसाठी. तर ज्यांनी कोणी ही एक्झाम दिलेली आहे त्यांनी हा ग्रुप लवकरात लवकर जॉईन करा. त्या ग्रुपमध्ये बघा तुम्हाला एक चान्स मिळतो सर्वांसोबत डिस्कस करण्याचा. तो ग्रुप आपला एक पब्लिक ग्रुप आहे, त्यामध्ये सर्वांनी आपलं स्कोअर शेअर करा, मार्क्स शेअर करा, नॉर्मलायझेशनने किती मार्क्स वाढले ते देखील शेअर करा. आणि आपण एक पोल त्या ठिकाणी टाकलेला आहे, त्या पोलवरून या ठिकाणी एकदम पिक्चर क्लिअर होऊन जाणार आहे की नेमकं कोणाचं सिलेक्शन होणार आहे आणि किती मार्कावर सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी त्या ग्रुपला जॉईन करा. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर बघा, ही जी पूर्वपरीक्षा CET घेण्यात आलेली होती त्यामध्ये बघा खूप साऱ्या मुलांना चांगले मार्क्स जे आहे ते मिळालेले आहे. आणि या ठिकाणी खूप साऱ्या मुलांची मॅसेज येत आहे की सर आमचे जे मार्क्स होते सुरुवातीला आमचे मार्क्स होते 60 मार्क, तर आता ते झालेले आहे डायरेक्ट 90 मार्क्स. तर बघा 92 मार्क म्हणजे जवळपास 32 मार्क्स या ठिकाणी नॉर्मलायझेशन झालेलं आहे. कोणाला या ठिकाणी होते 40 मार्क, तर त्यांचे झालेले आहे डायरेक्ट 70च्या वरती मार्क. तर बघा 30 30 35 35 मार्क जे आहे ते एक्स्ट्रा भेटलेले आहे. आणि कोणाला या ठिकाणी 80 मार्क होते तर त्यांचे 4 मार्क कमी होऊन डायरेक्ट 76 मार्क झालेले आहे. आणि कोणाला 70 मार्क होते तर 2 मार्क कमी होऊन 68 मार्क झालेले आहे. कोणाला 70 मार्क होते तर 2 मार्क वाढून 72 मार्क झालेले आहे. तर तुमचा पण या ठिकाणी कोणत्या प्रकारात मोडत आहे, तुम्हाला किती मार्क्स जे आहे ते वाढलेले आहे की कमी झालेले आहे, सर्व तुम्ही आपल्या या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपल्याला क्लिअर अंदाजा जो आहे तो येणार आहे. तर बघा CUT OFF किती जाणार आहे. तर बघा CUT OFF 14 तारखेनंतर आपल्याला या ठिकाणी एक्झॅक्ट रिझल्ट माहीत पडणार आहे की कोणाची CUT OFF किती गेलेली आहे. त्यामुळे थोडे दिवस वाट पहा, परंतु मी तुम्हाला एक अंदाजित CUT OFF जो आहे तो सांगतो. या ठिकाणी बघा खूप साऱ्या सीट्स असल्यामुळे प्रशिक्षणासाठी या ठिकाणी जे आहे ते CUT OFF जे आहे ती खूपच कमी राहणार आहे. जवळपास 40 ते 50च्या रेंजमध्ये CUT OFF असण्याचे मॅक्झिमम चान्सेस या ठिकाणी आहे. सोबत सोबत आपण जो पोल कंडक्ट केलेला आहे टेलिग्राम चॅनलवर त्यावरून देखील पिक्चर क्लिअर होणार आहे. त्यामुळे मॅक्झिमम लोकांनी टेलिग्रामला जॉईन करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले आहे आणि नॉर्मलायझेशनने तुमचं काय झालेलं आहे ते सुद्धा या ठिकाणी सांगा. बघा, या ठिकाणी तुम्हाला आता कागदपत्र ठेवायचे आहे, जात पडताळणी आणि कास्ट सर्टिफिकेट, 10वीचे मार्कलिस्ट, 12वीचे मार्कलिस्ट, पदवीचे बघा रहिवासीचे दाखला, आधार कार्ड, नंतर बँक अकाउंट, सर्व उत्पन्नाचा दाखला, दिव्यांग असल्याचा दाखला, अनाथ असल्यास तो दाखला, नॉन क्रिमिनल सर्व कागदपत्र तयार ठेवा. या ठिकाणी बघा प्रशिक्षण कुठे कुठे मिळणार आहे आणि कालावधी किती राहणार आहे, सोबत सोबत वेतन किती मिळणार आहे ते देखील दिलेले आहे. हे सुद्धा तुम्ही बघून घ्या नोटिफिकेशनमध्ये. हे नोटिफिकेशन मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर टाकून देईल. त्यानंतर बघा या ठिकाणी संस्था दिलेली आहे, कोणकोणत्या संस्थेमध्ये प्रशिक्षण होणार आहे आणि त्यांचा दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे. काही अडचण आली तर तुम्ही तिथे कॉल करू शकता. सोबत सोबत संकेतस्थळ देखील दिलेले आहे. तर बघा परीक्षा झालेली आहे आणि 40 ते 50मध्ये CUT OFF राहण्याचे मॅक्झिमम चान्सेस आहे. जर तुम्हाला आणखी काही अडचण असेल किंवा आणखी काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.